हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये आपण जेवढं पौष्टिक खाऊ तेवढं चांगलं. तर तसंच आजची काहीशी आपली अगदी पौष्टिक म्हणजेच हेल्दी रेसिपीज आहेत. तर चला मग आज आपण पाहूयात की आपल्या किचनमध्ये आपण आजची पौष्टिक अशी कशाची रेसिपी पाहणार आहोत व ते कशी बनवायची. तर आज मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे टेस्टी आणि हेल्दी असे शेंगदाणा आणि तिळाचे लाडू. सगळ्यांनीच म्हटलं जातं की तिळं शरीराला अतिशय चांगले असतात. दररोज सकाळी उठल्यावर एक चमचा पांढरे तीळ सगळ्यांनी नेहमीच खाल्ले पाहिजे, पण आपल्याकडून ते शक्य होत नाही. त्यामुळे आज आपण छान आणि टेस्टी व खायलाही आपल्याला अतिशय उल्हास येईल असे शेंगदाणा व तीळ मिक्स करून पौष्टिक लाडू बनवणार आहोत. म्हणजे सकाळी उठलं आणि एक लाडू खाल्ला की आपला वेळही वाचेल आणि आपल्यालाही एनर्जी टिकून राहील आणि ते पौष्टिकही असतील. तर चला मग पाहूयात की ते लाडू कसे बनवायचे व त्यासाठी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. तर अगोदर आपण घेऊयात तीळ आणि शेंगदाणे. मी एवढे तिळं घेतले त्याचा अर्थ एवढेही यूज नाही करायचे, नाहीतर आपले लाडू कडू होतील. जेवढे शेंगदाणे घेतले त्यापेक्षा हाफ तिळं घ्यायचे आहेत आपल्याला. गॅसवर कढई गरम करून अगोदर आपण शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे आपल्याला खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जण डॉक्टर्स असे तिळाचं तेल किंवा तिळं खाल्लेले चांगले असतात किंवा शेंगदाण्याचं तेल असे म्हणतात, तर त्या गोष्टींचं तेल वगैरे कुठे बनतं, काय होतं, ह्या गोष्टी आपण आपल्या अन्नामध्ये खाण्यापेक्षा डायरेक्टली आपण जर तिळच खाल्ले तर ते आपल्या शरीरासाठी किती चांगले असू शकतात. नेहमी नेहमी खा असंही मी म्हणत नाही, पण सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये सगळ्यांना मानतं असं म्हणतात, तर त्याचमुळे आपण हे लाडू नक्कीच आपल्या घरी बनवून ठेवले पाहिजे. आपल्या छोट्या मुलांना किंवा मोठ्यांना जे ऑफिसला वगैरे जातात अशांना सकाळी एक लाडू खाल्ला किंवा टिफिनमध्ये घेऊन गेला तरीही भागतं, म्हणजे घाईघाईमध्येही आपण ही गोष्ट खाऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते पौष्टिक खूप असतं. तुम्ही नेटला वगैरे चेक केलं असेल की बऱ्याच जणांचा सल्ला असा असतो की तुम्ही एक चम्मच पांढरे तीळ नक्कीच खाल्ले पाहिजे, अतिशय पौष्टिक असतात तिळं खायला. आणि बऱ्याच जणांचं असं असतं की तिळं कडू लागतात किंवा असं बरेच जण म्हणतात तिळाचं पीठ वगैरे. मी कद्दूच्या वगैरे भाजीत तिळाचं पीठही नक्कीच वापरते आणि त्यातले त्यात आपण शेंगदाण्याच्या लाडूतही अशा पद्धतीने हाफ अँड हाफमध्ये तिळं टाकले तर ते कडूही नाही लागणार आणि खायला अतिशय टेस्टी लागतात हे लाडू. तर चला मग आता आपले जवळपास शेंगदाणे भाजून झालेले आहेत. अगदी मध्यम आचेवर आपल्याला व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत.
5 मिनिटं शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाले की आता आपण गॅस बंद करून किंवा कमी करून ते काढून घेऊयात आणि नंतर आपण त्याच कढईमध्ये तिळं टाकून तिळंही भाजून घेऊयात. मी भरपूर तिळं धुतले होते, त्यामुळे मी बरेचसे तिळं भाजून घेतेय, पण तुम्ही जर तुम्हाला त्याची गरज नसेल तर जेवढे लागणार आहेत तेवढेच भाजून घेतले तरी चालतंय. आणि एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जर तुम्ही तिळं मार्केटमधून आणले असतील किंवा घरचे असतील तरीही जर आपण न भाजता तिळं घरामध्ये स्टोअर केले तर तुम्ही नक्की अनुभव घेतला असेल की त्याला लगेच जाळं पडतं. जर तुम्हाला वाटत असेल त्याला जाळं पडू नये किंवा तुम्ही काही भाज्यांमध्ये त्याचं पीठ वगैरे यूज करत असाल तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने तिळे भाजून ठेवले तर आपल्याला घाई गडबडीतही जरी कुठल्या भाजीला, जसं की भरलेल्या भेंडीला पुडिंग करायची असेल किंवा आपलं भरली वांगीला पुडिंग करायची असेल, म्हणजे आतला मसाला भरण्यासाठी आपण तिळाचा वापर करतोच. तर अशा प्रकारे आपण जर अगोदरच तिळं भाजलेले असतील तर आपली जास्त धावपळ होणार नाही किंवा स्पेशली आपल्याला तिळं भाजायला घ्यायची गरज नाही. म्हणून तुम्ही यातलेच काहीसे तिळं त्या पुडिंग बनवण्यासाठी ठेवू शकतात असं मी म्हणते. जर काही जण बनवत नसतील तर एक गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही नक्की एकदा भरली भेंडीला, कद्दूच्या भाजीला किंवा भरली वांगीला टाकून बघा, तुम्हालाही अफलातून टेस्ट येईल. तर असं काहीसं हे आपल्याला याची मदत होऊ शकते. आणि मी तर टाकते, त्यामुळे मी पुरेपूर तिळं, भरपूर तिळं म्हणू शकते मी भाजायला घेतलेली आहेत. आणि सारखं सारखं माझ्या तिळांमध्ये जाळं पडू नये म्हणून मी ते एकदाच भाजून ठेवते, जेणेकरून माझी परत धावपळही होणार नाही आणि ते भाजलेल्या तिळं मला नंतर उपयोगीही पडतील. तर अशाच प्रकारे तिळांनाही एक 5 ते 7 मिनिटं किंवा मंद आचेवर एक 15 मिनिटं आपल्याला तिळं भाजून घ्यायचे आहेत, कारण गॅसची फ्लेम जर आपण हाय फ्लेम ठेवली तर ते करपून जातील आणि अगदी लो असेल तर व्यवस्थित तिळं भाजणार नाहीत. त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला तिळं व्यवस्थित भाजून घ्यायचेत, जोपर्यंत त्यातनं तडतड असा आवाज येत नाही. पूर्ण तिळं फुटलेत का, व्यवस्थित भाजलेत का चेक करायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला तिळं भाजून घ्यायचेत. आपले तिळं व्यवस्थित भाजून झाले की तिळं आणि शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचेत आणि शेंगदाणे आपण थोडे थोडे शेंगदाण्याचे सालटे काढून घ्यायचे आणि नंतर शेंगदाणे व्यवस्थित मिक्सी जारमध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचेत. अगदी जास्तही त्याचे सालटे काढायची गरज नाही, कारण असं म्हटलं जातं की सालट्यांमध्ये पण भरपूर प्रोटीन असतं किंवा तेही खाल्लेले चांगले असतात, म्हणून अगदी थोडेसे काढायचे किंवा नाही काढले तरी चालतेत. माझे शेंगदाणे भरपूर होते, मी हाफ ह्याचे काढले होते आणि हाफ ह्याचे नव्हते काढले. तर अगोदर मी तुम्हाला तेच शेंगदाणे मिक्सी जारमध्ये भरून दाखवलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण आता मिक्सीमधनं शेंगदाण्याचं पीठ बारीक करून घेऊयात.
आता एका कढईमध्ये आपण ते बारीक केलेले शेंगदाणे टाकून घेऊयात. तर तशाच पद्धतीने आपण बाकीचे उरलेले शेंगदाणे आणि तिळं हे सर्वही मिक्सीला बारीक करून घ्यायचे आहे. तर एवढं काही अवघडही नाही आहे हे पौष्टिक लाडू बनवायचं, अतिशय सोपं आहे. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं, आपल्याला कुठं याचं कुकिंग वगैरे करायचं नाही आहे, फक्त एवढंच आहे की तिळा आणि शेंगदाण्यांना आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर अगदी हे लाडू विदाऊट कुकिंग होणार आहेत आणि खायला अतिशय टेस्टी. इव्हन तुम्हाला सांगते, या लाडूंमध्ये वेगळं काही अजून मिक्ससुद्धा आपल्याला करायचं नाही आहे, फक्त ह्यामध्ये ॲड करायचं आहे तर तो म्हणजे गूळ. तर हवं तर तुम्ही गुळालाही मिक्सीमध्ये बारीक करून घेऊ शकता, पण स्मूथ असेल तर त्याचीही गरज नाही, आपण हाताने व्यवस्थित गूळ मिक्स करू शकतो. तर आता मी सुद्धा माझा गूळ अतिशय स्मूथ होता म्हणून वाटीमध्ये जो आहे तो सर्व गूळ हाताने अगदी बारीक करून तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स करते. आता हे सर्व जिन्नस आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिसळून घेऊया. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत आता आपल्याला, जेणेकरून आपल्या लाडूंची टेस्ट समान येईल. जर लाडू व्यवस्थित मिसळून नाही घेतले तर कुठेतरी गुळाचा तुकडा लागेल, कुठेतरी तिळचं जास्त लागेल किंवा कुठेतरी फक्त तिळाचंच राहिलं तर कडूसर लागेल आपल्याला लाडू. त्यामुळे सर्व जिन्नस एक 10 मिनिट आपल्याला अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व एकजीव होतील आणि त्यांचं मिश्रण छान होईल. तर अशा प्रकारे मी 5 ते 10 मिनिटं सर्व मिश्रण मिसळून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण एकजीव करून झालं की आता आपण एक एक करून त्याचे छान असे लाडू बनवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात आता जवळपास आपलं मिश्रण दिसायलाही सुंदर झाले आणि बनूनही तयार झाले. तर हे लाडू बनवायलाही ते मिश्रण काही गरम नसते, त्यामुळे बनवायलाही लाडू काय असं अवघड नाही आहेत किंवा हाताला पोळतंय असंही काही नाही आहे. आपण दोन्ही हातानं अगदी थोडं थोडं प्रेस करून सुंदर असे आपण हे शेंगदाण्याचे लाडू नक्कीच बनवू शकतो. तर तुम्ही पाहू शकतात अगदी 15 मिनिटांमध्ये आपले सुंदर आणि अतिशय हेल्दी पौष्टिक लाडू बनून तयार आहेत. तर तुम्हालाही असंच हिवाळ्यात खाण्यासाठी पौष्टिक काही हवं असेल तर तुम्ही हे लाडू नक्कीच ट्राय करा. फक्त मी घरीच खा किंवा सकाळीच खा असं म्हणत नाही आहे, हवं तर तुम्ही तुमच्या ऑफिसच्या टिफिनमध्ये पण हे लाडू घेऊन जाऊ शकतात. तर मग कशी वाटली ही माझी लाडूची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला वाटतं काही गोष्टी खूप अवघड असतात, पण ते तसं नसतं.
आपण आपल्या हेल्थसाठी पण काही गोष्टींची काळजी नक्कीच घ्यायला पाहिजे. नेहमी बाहेरचंच खावावं, फॅटीच खावावं असंही काही नाही. कधी कधी आपण घरच्याही काही गोष्टी नक्कीच ट्राय केल्या पाहिजे. आणि मला येत नाही हा फक्त बहाणा असतो. आपण जर शिकायचंच किंवा प्रयत्न करायचा म्हटलं तर प्रत्येक गोष्ट आपण करू शकतो. असंच मीही माझ्या लाईफमध्ये म्हणा किंवा माझ्या घरी प्रत्येक गोष्ट ट्राय करते. असं नाही की मला हे येत नाही आणि मी ते ट्रायही करायला नाही पाहिजे. मला जे जमत नाही ते शिकण्याचा मी पूर प्रयत्न करत असते. आणि तुम्ही पाहू शकतात दिसायला लाडू किती मस्त दिसतेत, तर खायला किती सुंदर झाले असतील. असे करून मी एक एक करून जवळपास 10 ते 15 लाडू बनवून माझे झालेले आहेत. अशी होती आजची आपली छोटीशी आणि टेस्टी रेसिपीज. तुम्हाला आणखी अशा काही रेसिपीज हव्या असतील तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्याही रेसिपीज पाहून तुम्हाला नक्कीच काही हेल्दी आणि पौष्टिक बनवण्यासाठी मदत होईल. तर तुम्ही नक्की एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट करा. आणखी भेटूया अशाच नवनवीन.